तिला जीव लावला होता मी, ती निघाली धोकेबाज. काय कमी पडलं होत माझ्या प्रेमात सखे ग, दुसऱ्याची झालीस तू, मला धोका देऊन गेलीस ग. लाविला होता जिला जीव, तिलाच नाही माझी किव. लाविला होता जिला जीव, तिलाच नाही माझी किव. आठवण येता तिची मला पाणी डोळ्यातून वाहे, जिला माझं नशीब म्हणायचो तीच माझ्या नशिबात नाही. जिला माझं नशीब म्हणायचो तीच माझ्या नशिबात नाही. जिला माझं नशीब म्हणायचो तीच माझ्या नशिबात नाही. हो आठवण येता तळमळ जीवाची, परतून यावा दुआ ही देवाची. हो आठवण येता तळमळ जीवाची, परतून यावा दुहाई देवाची. तिच्या विना हा सुन्या सुन्या बघ चाल्या दिशा दाही, जिला माझं नशीब म्हणायचो तीच माझ्या नशिबात नाही. जिला माझं नशीब म्हणायचो तीच माझ्या नशिबात नाही. हो हो पा हो पाहिलेलं स्वप्न राहिला दूर, साहून मला ती गेली आता दूर. हो पाहिलेलं स्वप्न राहिला दूर, साहून मला ती गेली आता दूर. येईल परतून आस लागली सुचत नाही काही, जिला माझं नशीब म्हणायचो तीच माझ्या नशिबात नाही. जिला माझं नशीब म्हणायचो तीच माझ्या नशिबात नाही. लाविला होता जिला जीव, तिलाच नाही माझी किवा. लाविला होता जिला जीवा तिलाच नाही माझी किवा. आठवण येता तिची मला पाणी डोळ्यातून वाहे जिला माझं नशीब म्हणायचो तीच माझ्या नशिबात नाही. जिला माझं नशीब म्हणायचो तीच माझ्या नशिबात नाही.